G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुस्लिम समाजाबद्दल द्वेषपूर्ण वक्तव्य करणाऱ्या आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करा, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे पूर्णा तहसीलदार यांना निवेदन. दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मिन्हाज कादरी यांच्या नेतृत्वाखाली पूर्णा शहर आणि तालुका काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग शिष्टमंडळाच्या वतीने पूर्णा तहसील यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल यांना निवेदन. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा कायम राहण्यासाठी आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. निवेदनावर काँग्रेस अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष मिन्हाज कादरी, जिल्हा उपाध्यक्ष वाहिद कुरेशी, पूर्णा तालुका अध्यक्ष प्रल्हाद पारवे, तालुकाध्यक्ष अल्पसंख्याक शेख रफिक, माजी शहराध्यक्ष अब्दुल सलीम, शहराध्यक्ष अल्पसंख्याक अब्दुल रशीद, शहराध्यक्ष शेख अहमद, जिल्हा अध्यक्ष मीडिया नितीन धामणगावे, शहराध्यक्ष मागासवर्ग शेख इलियास, माजी शहराध्यक्ष काँग्रेस सुनील ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष शेख मुख्तार, मुजम्मिल कुरेशी, शेख बशीर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.